zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. समीरभाई शेख फ्रेंड सर्कलच्या वतीने आदर्श शिक्षक सोहळा संपन्न. समीरभाई फ्रेंड सर्कल आणि युथ आयकॉन यांच्या सहकार्याने आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार सोहळा यशस्वीपणे पार पडला. समाजाच्या तसेच विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. ज्ञानरूपी दीप प्रज्वलित करणाऱ्या आणि पिढ्यानपिढ्या समाज घडवणाऱ्या शिक्षकांचा गौरव म्हणजे आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार. या सोहळ्यामुळे शिक्षकांच्या कार्याची दखल घेतली गेली असून समाजात त्यांचं योगदान अधोरेखित झाले आहे. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि समाज परिवर्तनाचा खरा शिल्पकार. या शिक्षकांच्या योगदानाची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख फ्रेंड सर्कलच्या वतीने सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे माजी शिक्षण संचालक दिनकर टेमकर, शासकीय I T आयचे प्रिन्सिपल खालिद जागीरदार, रिटायर मुख्याध्यापक अब्दुल कादिर सर, परिवहन निरीक्षक महबूब सय्यद, विस्तार अधिकारी आलिम शेख, रिटायर्ड शिक्षिका शेख जाहिदा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युथ आयकॉनचे सबील शेख तर आभार साहिल सय्यद यांनी मानले. मतीन सय्यद, सद्दाम शेख यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
पुरस्कार कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांना पुरस्कार देणे म्हणजे ही ही संकल्पना ज्यांची आहे असे समीर भाई फ्रेंड सर्कल आणि युथ आयकॉन यांचे खूपच आभार मानावे लागणार आहे. कारण मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचा घटक समाजातला शिक्षक आहे आणि बऱ्याच वेळा तोच शिक्षक दुर्लक्षित राहून जातो. तर या शिक्षकाला पुरस्कार देऊन त्याचा गौरव करण्यात करण्यापाठीमागे यांचा जो हेतू आहे की त्या शिक्षकाला प्रेरणा मिळावी आणि या शिक्षकांनी या समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे घडवावे, यामध्ये त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. याच्या पाठीमागची त्यांची जी भावना आहे ती खूपच प्रशंसनीय आहे. अनेक पॉलिटिकल कार्यक्रम होत असतात, तर या कार्यक्रमामध्ये पॉलिटिक्स काहीच नाहीये. फक्त आणि फक्त शिक्षकांचा गौरव करण्याकरिता त्यांनी सदर कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचे समाजातील अनेक स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. आणि खरंच ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता काम केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
आणि यामध्ये दोन कॅटेगरी त्यांनी ठेवल्या होत्या. एक चांगलं काम करणारे शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार आणि ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलं असे शिक्षकांना जीवन गौरव पुरस्कार दिला. त्यामुळे खूप आनंददायी वातावरण निर्माण झालं आणि शिक्षकाप्रती समाजाचं जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी या संस्थेने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असेच चांगले सामाजिक उपक्रम यापुढे घेत राहावे.
Zero news, it's news impact.